याला जोडून आणखी एक प्रश्न आहे. जी भिसेंची केस आहे, अशा केसेस सारख्या किती केसेस मध्ये 10 लाख रुपये डिपॉझिट मागतात जनरली? तुमचे एसओपी काय आहे? हे पैसे मागायचे अधिकार कुणाला आहे? असं खाली कुणीतरी डॉक्टर.
सांगतो. सांगतो. आमच्याकडे डिपॉझिट मागायची पद्धत डॉक्टरांकडनं नाहीये. हा आमचा ऍडमिशनचा पेपर आहे. त्या पेपरवर खर्चाचे अंदाजपत्रक असे लिहिलेले. हा छापील पेपर प्रत्येक रुग्णाला हा दिला जातो. हा भिसेंना नाही, every single patient get this paper. Doctor याच्यावर लिहितात पेशंटचं नाव, त्याला कोण डॉक्टर ऑपरेट करणार आहेत, शस्त्रक्रिया करणार आहेत का नाही करणार आहेत, खर्च किती होईल. डिपॉझिट लिहायची पद्धतच नाही. परंतु काही कारणाने त्या दिवशी राहू केतू काय डोक्यात आला, डॉक्टरांनी एक चौकोन करून त्याच्यामध्ये 10 लाख डिपॉझिट लिहिलंय. ही गोष्ट खरी आहे. असं कोणीही लिहित नाही. यांच्यापैकी कोणालाही तुम्ही विचारू शकता. मी इथे रोज साधारणपणे 10 शस्त्रक्रिया करतो. आजवर किती केल्या असतील, अगणित असतील. एकाही पेशंटला असं काही लिहून दिलेलं नाही माझ्या आयुष्यात. या लोकांनी काय दिलं असेल त्यांना तुम्ही विचारू शकता. त्यामुळं डिपॉझिट जर काही समजा कोणाला घ्यायचं असेल तर ते बिलिंग डिपार्टमेंट डॉक्टरांशी बोलून समजून घेऊन त्या रकमेपैकी किती रक्कम घ्यायची असं फक्त काही सिलेक्टेड केसेसमध्ये ठरवतात. या केसमध्ये तशा प्रकारचं डिपॉझिट डॉक्टरांशी बोलून त्यांनी काहीतरी पेशंटला सांगितलंय.
तुमच्याकडे असा
Why did the issue out?
Issue go out of hand and what is your Forget all the reports, What is your personal take on this entire controversy?
सांगतो मी. समज. सांग. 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 जर हे रुग्ण प्रशासनाच्या कोणाकडेही आला असता, प्रशासन म्हणजे सचिन देवारेंचं ऑफिस, चॅरिटीचं ऑफिस, या कुणाकडेही, कारण ते नातेवाईक पूर्वी इथे ट्रीटमेंट घेऊन गेले, ते जर आले असते तर कदाचित आज या प्रकरणाला हे वळण लागलं नसतं. ऑल the time ते काय झालं, फक्त त्यांचं डिपार्टमेंट, त्यांची ओपीडी आणि नंतर तिथून घरी जाणं रागावून, असं म्हणूया आपण.
काय काय काय
तुम्ही याच्या आधी जे पत्र लिहिलं, तर याच्या
ते मी ऑलरेडी दिलंय. आपण आता जे शासनाच्या चौकशी आधी नाही ते आता रिपीट करायला नाही.
तर याच्या आधी जे तुम्ही पत्र लिहिलं त्याच्यामध्ये असंवेदनशील ह्या शब्दावर बराच स्ट्रेस झाला, दोन्ही बाजूला झाला. मुख्यमंत्र्यांनी एक्झॅक्ट तुमचं काय एक वेगळ्या संघटनांनी जे आंदोलन केली त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
माझं म्हणणं की सांगतो.
दोन, तिसरं, वेगळ्या सामाजिक स्तरातून ज्या प्रतिक्रिया आल्या त्याच्याबद्दल तुमचं मत काय? तीन, तसं
हो, एक एक घेऊया आपण. मला लक्षात नाही राहिलं तर एक एक सांगा. असंवेदनशीलता म्हणजे ज्या रुग्णालयामध्ये खूप काम चाललंय तिथला स्टाफ पेशंटच्या प्रती कमी कमी संवेदनशील होतो. हे शासनाच्या काय, गव्हर्नमेंटच्या, प्रायव्हेटच्या सगळ्या ठिकाणी, अगदी रेल्वे स्टेशनवर गर्दी असली, एअरपोर्टवर आपण आता बघतोय. तर असंवेदनशीलता म्हणजे काय होतं, कामाच्या गर्दीमध्ये प्रत्येक माणसाला जो पूर्ण न्याय मिळायला पाहिजे तो त्या कामाच्या गर्दीमध्ये मिळत नाही. आणि त्याच्यासाठी एक धक्का देणारी क्रिया म्हणून आम्ही याच्याकडे बघतो की आपल्या स्टाफनी आणि तिथल्या लोकांनी पेशंटशी सहानुभूतीने आणि त्याला मदत करण्याच्या वृत्तीने वागली पाहिजे असं आम्ही सर्वजण समजतो. I have absolutely agree. आम्ही कधीच डिनाय नाही करत. असंवेदनशीलता म्हणजे आपल्या वागण्यामधलं एकमेकांना जे मदत, तुम्हाला असं इथं आल्यावर वाटलं पाहिजे नाही हॉस्पिटल आपली मदत करताय, असं जर वाटलं नाही, असं जर वाटलं
प्रशासनाच्या कुणालाही फोन केला असता तर चालू भेटायला पाहिजे होतं.
फोन नाही, भेटायला
जर कदाचित इमर्जन्सी असेल तर मग प्रशासनाचे अधिकारी फोनवर ऐकू शकत नाही का? जीव महत्वाचा नाही का? दुसरा एक प्रश्न आहे, सीएमओ
ऐका ना, ऐका ना, ते आता तुम्हीच ऐका एक सेकंद, तुम्ही एकाच वेळी सगळं एकाच वेळी सगळं करण्यापेक्षा ते इथे 5 तास होते, ते हॉस्पिटलमध्ये पूर्वी 5-6 वेळा येऊन गेले होते, त्यामुळे त्यांच्या ऑफिसला जाणं त्यांना 5 तासामध्ये नक्की सोपं होतं. त्यामुळे आपण त्याच त्याच गोष्टी परत परत काढायला नको आता, नाहीतर मग संपणारच नाही.
वैद्यकीय मदत करण्यापासून फोन येतात, ऍडमिशन गरज नाही का?
सर, तुम्ही संवेदनशीलतेचं बोलताय, त्या दिवशी त्या महिलेला त्रास होत होता तर त्या क्षणी तिला ऍडमिट का करून घेतलं नाही याचं तुमच्याकडे शासन नाही, याच्यावर तुमचं उत्तर काय?
हेच तर शासनाच्या कमिटीज नाही, पण माझं उत्तरापेक्षा ऐका ना, आता ह्याच्यात एक तिसऱ्या माणसाने उत्तर द्यायचं.
तुमच्या प्रशासनाकडून का ऍडमिट
जेव्हा डॉक्टर घैसास आणि शासनाची कमिटी 5 तास एकमेकांशी बसून हेच बोलले, त्याच्यावर एक तिसऱ्या माणसाने चौथं ओपिनियन द्यायचं हे बरोबर नाही. असंवेदनशीलतेवरती मी बोलू शकतो मेडिकल ह्याच्यावर. हे ऐका ना, एवढ्या एका
तुम्ही डॉक्टर त्यांना डायरेक्ट आरोपी करता असं समजतंय. तुम्ही बाजू त्यांची तर त्यांच्या हॉस्पिटल काही माहिती देत नाही. तुम्ही डॉक्टर घैसास यांनी राजीनामा दिला, डॉक्टर घैसास जबाबदार.
हे जबाबदार नाहीये ते शासन आणि त्यांच्यामध्ये जे सगळा डायलॉग झालाय.
शासन आता प्रशासनाबरोबर बोलतोय, पण शासन तुमच्या प्रशासनाबरोबर त्यावेळेस काम करत होतं, त्यावेळी ही महिला तुमच्या
हॉस्पिटलची बाजू मांडा.
कोण शासन?
हॉस्पिटलमध्ये आली, मंगेशकर
कोण शासन?
सीएमओ ऑफिस मधून तुम्हाला फोन आला?
बरोबर काम करत होतं ना घैसास.
सीएमओ ऑफिस सीएमओ ऑफिस फोन आला होता.
तुम्हाला कोणाचा फोन आला होता किंवा ह्या 4.5-5 तासांमध्ये आला होता तुम्हाला फोन?
पेशंटच्या नातेवाईकाचा. हो,
मग त्यावेळी काय झालं? तुम्हाला फोन आला?
त्यांनी मला सांगितलं की सर ते माझ्याकडे डिपॉझिट मागतायत, माझ्याकडे एवढी रक्कम नाही. म्हटलं तुमच्याकडे किती रक्कम आहे? तर त्यांनी सांगितलं की मी 2-2.5 लाख रुपये भरू शकतो. म्हटलं तुम्ही तेवढे भरा, बाकी सर्व सूचना मी देतो, तुम्ही जाऊन आता ती रक्कम भरा, ते लोक मी सांगितलेल्या गोष्टीला कधी नाही म्हणणार नाही. बस.
मग पुढे
नाही, ऐका ना, आता ह्याच्या पलीकडे मला पुढे काही कळलं नाही.
ऍडमिशन का नाही झालं?
मी ऑपरेशन
त्यावेळेस ती ट्रीटमेंट का गेली?
डॉक्टर घैसास आणि शासन, कारण ती ट्रीटमेंट देणं, ऐका ना, ट्रीटमेंट देणं हा माझा भाग नाही.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.
I tell them to admit the patient, you pay whatever is possible. Then how is it possible that the admission hospital?
मी ऍडमिशनला नाही सांगितलं, नातेवाईकाला सांगितलं.
नाही, पण
मी ऑपरेशन करत असताना नातेवाईकाचा फोन आला, एकदा आला, मी घेतला नाही, दुसऱ्यांदा आला, मला त्या असिस्टंटने सांगितलं की सर कोणतरी परत परत फोन करते, तुम्ही घ्या. मी घेतला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही तुम्हाला जे शक्य आहे ते भरा, बाकी ट्रीटमेंट इथे होईल, तुम्ही काळजी करू नका. एवढाच आमचा फोन होता.
तुमच्या सूचना प्रशासनापर्यंत
माझ्या सूचना प्रशासनाला मी दिल्या नव्हत्या.
तुमच्या सूचना प्रशासनापर्यंत जाण्यासाठी 5.5 तास का लागले?
नाही, 5:30 नाही, मला त्यांचा फोन 2, 2:15 ला आलेला. ते सकाळी 10, ऐका, सकाळी 10 ते सगळं चाललंय ना, तर त्याच्यात आपण जायला नको.
पण मग 9 ते 2 त्यांना काय काय वागणूक मिळाली आपल्याला?
तुम्ही मला माझं विचारू शकता. ऐका ना, तुम्ही मला माझं विचारताना मला फोन 2, 2:15 ला आला.
एक साधा मुद्दा आहे, एकच साधा मुद्दा आहे. तुमचा हॉस्पिटलचे प्रमुख म्हणून ते काय तुमची एसओपी जर व्हायलेट, तुमची एसओपी डॉक्टरांनी व्हायलेट केली समजा, त्यांनी परस्पर लिहून दिलं तर आपण हॉस्पिटल म्हणून त्यांच्यावरती काय कारवाई?
असं सांगितलं ना ऑलरेडी. आता हे सगळं तेच असते तर एक्झॅक्टली तेच सांगायला मी तुम्हाला बोललो.
त्यांनी राजीनामा देणं हा इंडिव्हिज्युअल झाला, हा पार्ट इंडिव्हिज्युअल झाला.
तुम्ही आतापर्यंत काय कारवाई केली?
तुम्ही आतमध्ये तुमच्या ऍडमिनिस्ट्रेशनने त्यांना काही शोकॉज दिली, त्यांना काही मागितली की हे तुम्ही का लिहून दिलं, त्यांनी त्यांचा काही खुलासा तुमच्याकडे दिला, तुमच्या इंटरनल कमिटीने एक रिपोर्ट दिलाय, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेल्या गोष्टी घेतल्या सगळ्या, आणि ती फॅमिली कशी निघून गेली हे तुम्ही पुट ऑन करताय.
तो त्यांचं त्या गोष्टी
जेव्हा प्रेशर वाढलं, सोशल प्रेशर बिल्डअप झाल्यावरती आता तुम्ही असं म्हणताय की
मी नाही प्रेशर, ऐका, प्रेशर वाढण्यात, ऐका, प्रेशर माझ्यावर नाही वाढलेलं, त्यांच्यावर वाढलंय आणि ते त्यांना सहन होत नाही. He cannot handle that pressure. आणि ते प्रेशर बरोबर ना, मला कळलं ना, तुमचं म्हणणं चुकीचं नाही.
सर, आपण जी समिती आपण जी
तुम्ही थांबा, त्यांची बाजू काय तिथे कोण देत नाही.
सर,
तुम्ही मला माझे प्रश्न विचारू शकता, मला कोणाचे तरी दुसऱ्याचे प्रश्न विचारू
सर, आपण जी समिती नेमली होती, ती समिती आपण नेमली होती, ज्या समितीच्या मार्फत अहवाल दिला, सार्वजनिक केला गेला, त्या महिलेच्या संदर्भात गोपनीयता कोणतीच पाळली गेली नाही.
शकता. हा एक प्रश्नाचं, या प्रश्नाचं उत्तर देतो. आमचा जो अहवाल मीडियाकडे दिलेला आहे त्या पेशंटच्या आजाराचे कुठलेही डिटेल्स नाहीये. ऐका ऐका, एक
तुम्ही पेशंटच्या प्रायव्हसीचा ब्रीच केलाय, सगळे डिटेल
ऐका, पेशंट ऐका, तुम्ही स्वतःच्या मनाने न बोलता आम्ही जे काय सांगतोय ते ऐकायचं असेल तर कॉन्फरन्स होईल. आम्ही जे तुम्हाला अहवालाचा नाही, अहवाल हा आम्ही शासनाकडे पाठवलाय. तुम्हाला जे दिलंय त्याच्यामध्ये फक्त घटनाक्रम आहे, पेशंटचं मेडिकल कोणतीही गोष्ट त्यात नाही. आज जे तुम्ही विचारलं सांगतो मी, आता जे तुम्ही म्हणताय की मेडिकल ट्रीटमेंट तिला काय गेली हे त्या अहवालात आहे शासनाच्या.
जर दाखवलं.
तिला पूर्वी काय आजार होते का हे आहे त्या शासनाच्या अहवाल. तुम्हाला आम्ही तिला आम्ही ते पूर्वीचे काय आजार होते तुम्हाला आम्ही दिलेलं नाही.
रुग्णालय म्हणून तुम्ही तुमचं मत लगेच 2 दिवसात ओपन केलं.
नाही, मत नाही केलं, सांगतो. आमचं रुग्णालय सांगतो.
तुम्ही तुम्हाला चुकीचं नाही ठरवलेलं, तुम्ही असं त्यांना क्लीन चिट दिली. ते कसं ऐकून दिलं?
नाही, स्वतःला क्लीन चिट नाही दिली. जरा एक सेकंद ऐका. आम्हाला शासनाने एक पत्र पाठवलं की डेली मिरर मध्ये आलेल्या बातमीला तुम्ही उत्तर द्या. ते उत्तर जे दिलं तेच उत्तर आम्ही त्यांना पाठवलं जे मेडिकल होतं, आणि तुम्हाला दिलं ते त्यातला मेडिकल पार्ट काढून, बाकी काही नाही केलं आम्ही.
सर, याच्यामध्ये चूक कोणाची आहे? सगळ्यात महत्वाचं तुम्ही म्हणताय की समितीचा अहवाल आहे. अहवाल जर